मंडळी, जरा हटकेमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रात महिलांवर होणाऱ्या लैंगिक अत्याचाराच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे. एखाद्या मठातील सेवेकरी हे धार्मिक स्थळी पूजा अर्चना, भक्तांची सेवा, स्वच्छता, अन्नदान आणि शिक्षण यासाठी कार्य पार पाडतात. काही सेवेकरी पूर्णतः धार्मिक कारणांसाठी समर्पित असतात. मात्र अमरावती जिल्ह्यातील रिद्धपूर येथील दोन मठातील सेवेकऱ्यांनी माणुसकीला लाजवेल असं कृत्य केलंय. 17 वर्षाच्या तरुणीवर मठातील बाबा आणि एक सेवेकरी वारंवार अत्याचार करायचा. सुरेंद्र मुनी तळेगावकर आणि बाळकृष्ण देसाई असं या सेवेकऱ्यांचं नाव आहे. पीडित तरुणी 8 महिन्याची गरोदर असल्याची माहिती समोर येत आहे. आता या घटनेचं नेमकं बिंग कसं फुटलं, या आरोपात आणखी कोण कोण सहभागी होतं आणि या मठातील बाबांचं नेमकं पुढं काय झालं हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मंडळी, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Jara Hatke. रिद्धपूर गाव अमरावती जिल्ह्यातील मोर्शी तालुक्यात वसलेलं महानुभाव पंथाचं एक पवित्र तीर्थस्थान आहे. या स्थळाला महानुभाव पंथाची काशी म्हणूनही ओळखलं जातं. येथेच मराठी भाषेतील पहिला गद्यग्रंथ लीळा चरित्र नागदेवाचार्यांनी लिहिला, ज्यामुळं मराठी वाङ्मयाच्या इतिहासात रिद्धपूरचं विशेष महत्त्व आहे. रिद्धपूरमध्ये सुमारे 200 लहान मोठी मंदिरं आहेत, तसंच धार्मिक मठसुद्धा आहेत. मात्र सुरेंद्र मुनी तळेगावकर या महाराजांच्या मठातील सेवेकऱ्यांनी माणुसकीला लाजवेल असं कृत्य केलं आहे. सुरेंद्र मुनी तळेगावकर या महाराजांच्या मठात सेवेकरी असलेल्या एका 17 वर्षीय अल्पवयीन युवतीवर सुरेंद्र मुनी व त्याच्या साथीदार बाळकृष्ण देसाई या दोघांनी सातत्यानं अत्याचार केल्याची माहिती समोर येत आहे. गेल्या वर्षभरापासून या युवतीचे लैंगिक शोषण केले जात असल्याची माहिती समोर आली आहे. धक्कादायक गोष्ट म्हणजे पीडित मुलगी 8 महिन्याची गरोदर असल्याचं देखील समजतंय. शिरखेड पोलिसात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून तिघांना अटक केली आहे. आरोपींमध्ये एका महिलेचा समावेश देखील आहे. या लैंगिक शोषणात सदर अल्पवयीन युवतीची मावशीनं देखील आरोपींना सहकार्य केल्याची बाब समोर आली आहे. पीडित मुलगी ही तिच्या मावशीसोबत मठात राहत होती. पीडित मुलगी ही मठातील इतर मुलींसह महिलांसोबत झोपली होती. रात्री 12 वाजेच्या सुमारास मावशीने पीडितेला झोपेतून उठवलं. नंतर ती तिला सुरेंद्र तळेगावकर यांच्या खोलीत घेऊन गेली. त्यानंतर सुरेंद्र तळेगावकर याने पीडितेवर लैंगिक अत्याचार केले. तरुणीने विरोध केल्यानंतर तिला जीवे मारण्याची धमकी देखील दिली होती. आता या घटनेचं बिंग नेमकं कसं फुटलं, तर तरुणीवर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना तिने तिच्या मावशीला सांगितली. मात्र कोणालाही काही सांगू नको असं म्हणत मावशीने देखील मठातून बाहेर जाण्यापासून तिला रोखलं. दोन्ही नराधमांनी पीडित मुलींवर वारंवार अत्याचार केले. एक दिवस मुलगी गरोदर असल्याचं समजताच मावशीनं तिला हॉस्पिटलमध्ये नेलं. तेव्हा पीडित मुलीने डॉक्टरांना आपबीती सांगितली. डॉक्टरांनी तातडीने पोलिसांना कल्पना दिली आणि मठातील बाबांविरोधात पोलिसांनी कडक ॲक्शन घेतली आहे. दरम्यान शिरखेड पोलिसांनी पोस्कोचा गुन्हा दाखल करून आरोपी सुरेंद्र मुनी तळेगावकर, बाळासाहेब देसाई आणि पीडितेच्या मावशीला अटक केली आहे. मंडळी, धार्मिक स्थळं ही श्रद्धा आणि सेवेसाठी असतात, पण काही ठिकाणी ते अत्याचार आणि शोषणाचे केंद्र बनत आहेत. अशा बाबांना काय शिक्षा दिली पाहिजेत याविषयी तुमची मतं, प्रतिक्रिया कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. बाकी तुम्हाला तर माहीतच आहे, आपला विषय Jara Hatke असतो. पुन्हा भेटू अशाच एका नवीन Jara Hatke विषयासह. तुमचं मत नक्की कमेंट करा. सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.